शंकेची लक्षणं. वाजे पाऊल आपुले म्हणे मागे कोण आले, म्हणजे आपलंच पाऊल वाजतंय आणि आपण म्हणतोय मागे कोण आले. कोण धावत असे आड पाहो जाता झाले झाड. म्हणजे आपल्याला वाटतं कोणीतरी भूत आहे आणि आपण जाऊन बघतो तर झाड आहे. कधी कधी सावल्या उगीच पडतात ना. भावितसे अभ्यंतरी कोण चाले बरोबरी, सतत माझ्या बरोबर कोणीतरी चालतंय. शब्द पडसाद उठला म्हणे कोणी रे बोलेना, रामी रामदास म्हणे ऐसी शंकेची लक्षणे, ऐसी शंकेची लक्षणे. आ आ सो ही शंकेची लक्षणं आपल्या प्रत्येकामध्ये आहेत आणि ती ज्या पद्धतीने या चित्रपटात येतात ते पाहणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं. <laughs>